हाय हॅलो नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर आत्ता मी रेडी झाली आहे, म्हणजे अजून केस वगैरे विंचरायचे आहेत. सो थोडंसं अजून रेडी व्हायचं बाकी आहे माझं. सो रेडी झाल्यानंतर मी जाणार आहे खारेपाटणला, दोन चार कामं आहेत ती करायची आहेत. त्याच्यानंतर आज जाणार आहे मी संध्याकाळी हळदीला. माझी बेस्ट फ्रेंड आहे, मी तिचा एंगेजमेंटचा ब्लॉग टाकला होता, तर उद्या तिचं लग्न आहे, तर आज हळद आहे, तर मी आज हळदीला जाणार आहे, तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी करणार आहे. तर व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला जे बेल आयकॉन दिलं आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. आणि असेच प्रेम करत राहा आपल्या व्हिडिओंवर, कंटिन्यू राहा आणि बघत राहा आपल्या नवनवीन व्हिडिओ काय काय असणार आहेत. आणि कोकणातली हळद, कोकणातलं लग्न कसं असतं, कशा विधी केल्या जातात, हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ अशीच कंटिन्यू करावी लागेल आणि उद्याचासुद्धा नवीन ब्लॉग तुम्हाला बघावा लागेल. तर असेच बघत राहा आणि प्रेम करत राहा, लाईक करा व्हिडिओला आणि कमेंटद्वारे मला सांगा तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या. आणि माझ्या व्हिडिओ थोड्याशा लेट येत आहेत, डेली ब्लॉग मला करता येत नाही आहे कारण मी कामाला जाते, त्याच्यामुळे कामामुळे मला वेळ भेटत नाही आहे, मोबाईल अलाउड नाही आहे. सो त्याच्यामुळे मी ट्राय करेन काही ना काय नवीन तुमच्यासाठी घेऊन यायचा. सो मला थोडंसं समजून घ्या, ॲडजस्ट करा आणि असेच व्हिडिओ कंटिन्यू करा. बघू काय काय घडणार आहे ते. सो आता मी निघाली आहे खारेपाटणला जायला, रेडी झाली आणि माझ्या काकीसोबत जाणार आहे गाडीने. सो भेटू पुढे. ही अशी आमची वाडी आहे. आता पेट्रोल भरायला थांबलो आणि हे माझ्या मैत्रिणीचंच आहे हॉटेल वगैरे. सो फायनली मी आली आहे खारेपाटणला. इकडे बाबू भेटलाय आणि राज आहे. आता आम्ही जातोय मा सोनाराच्या इथे. बघू इकडे तेल पिशवी घेतोय आणि माझं एकही काम झालं नाही बाजारात येऊन, तर जाऊ घरी. नंतर मी इकडे पार्लरमध्ये गेले, आयब्रो करायचं होते म्हणून. ते मी बाबूसाठी लस्सी घेतली कारण त्याने सांगितलं. आणि आता मी निघालोय सो आता आम्ही खारेपाटणमधून आलोय, घरी जातोय आता. आणि बघू आता जाऊन भूक लागली तर मस्त की जेवायचं आणि मग भेटू तुम्हाला. सो बघू आता काही व्हिडिओ करणार नाही मी, संध्याकाळी हळदीला जाणार आहे तेव्हा मग करेल आणि दाखवेन तुम्हाला आपल्या इकडची हळद. जयेश दादा बघू शकता तुम्ही. जेवलंस काय? सो आता फायनली मी आली आहे इकडे पन्हाळ्यामध्ये. तर हळदीला माझ्या चुलत भावाने सोडलं आहे मला इथे. आता मी चालत जाते. रवीनाच्या एक तिकडे घर आहेत, अशी पायवाट आहे, तर तिकडे घर आहे रवीनाचं. तर आता जाऊ आणि नवरीला भेटू. सो एक्सायटेड. आणि मी कशी वाटते हळदीच्या लुकमध्ये नक्की सांगा. आता आलो आहे आपण जवळपास. हे मंडप बघू शकताय, इकडेच रवीनाचं ते पत्र्याचं घर दिसतंय, तेच रवीनाचं आहे. सो जाऊ आणि भेटू तिला. आता आपली नवरी आलेली आहे. इकडे आता रवीनाचं फोटोशूट चालू आहे, रेडी झालं ते. हळदीचा प्रोग्राम चालू चालू आहे. सो बघू शकता तुम्ही.
रुप्याचा वाळवंटा वाटीत हळद वलवावी वाटीत.
आणि मम्मी हळद लावते रवीनाला.
हम्म. हे चुलते आहेत.
बापाची रानाची लेक मी लारी, चोली पिवली गो नेसलय अंजिरी साडी. माझ्या केसान गो मालीला फुलेला चाफा, वास परमानता वाऱ्यान घेतय झेपा. नखनाकान साजिरवाणी, गला घालून सोन्याचे मणी, नखनाकान साजी.
पूर्ण फॅमिली आहे रवीनाची. तर फोटोशूट चालू आहे. हे सुद्धा सगळे भावंड आहेत. ह्या सगळ्या वहिनी आहेत.
थांब थांबा जरा जरा एक मिनिट हा.
आता मी जेवायला बसले आणि माझी फ्रेंड आहे इथे.
पुण्यवचनची तयारी आहे, बघू शकता. ब्राईड आता पुण्यवचन आहे ना, पुण्यवचनसाठी रेडी आहे, बघू शकताय. मी आता घरी जाते, तर माझा ब्लॉग मी इथेच एंड करणार आहे. आपल्या ब्राईड सोबत आपला ब्लॉग एंड होतोय. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि आजचा हळदीचा ब्लॉग कसा वाटतोय तो नक्की सांगा. आणि उद्या वेडिंग आहे, तर वेडिंगचा ब्लॉगसुद्धा मी टाकणार आहे, तोही बघा आणि खूप खूप प्रेम द्या. आणि सबस्क्राईब आपले वाढू देत लवकरात लवकर. असे सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ अजिबात स्किप न करता बघा. So good night, bye bye.